नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले दोन हजार पाचशे रुपये, किमान दर आले दोन हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले नऊ हजार शंभर रुपये, किमान दर आले नऊ हजार शंभर रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत नऊ हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत नऊ हजार सहाशे एकाहत्तर रुपये, किमान दर आले आहेत आठ हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आले आहेत नऊ हजार तीनशे छप्पन रुपये. तर पुढील पीक आहे धने, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार रुपये, किमान दर आले आहेत चार हजार रुपये आणि सरासरी दर आले आहेत चार हजार रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार पन्नास रुपये, किमान दर आले आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सरासरी दर आले आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये, किमान दर आले आहेत चार हजार सातशे एक रुपया आणि सरासरी दर आले आहेत चार हजार आठशे सोळा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.